नमस्कार. तसं चूक शोधणं किंवा चुका काढणं चुकीचं नाही. फक्त त्याची सुरुवात स्वतःपासून झाली पाहिजे इतकंच. प्रतिभा परमेश्वराकडून मिळते म्हणून परमेश्वरासमोर नतमस्तक राहा. प्रतिष्ठा समाजाकडून मिळते म्हणून समाजाचे आभारी राहा. परंतु मनोवृत्ती व अहंकार स्वतःकडून मिळतो, त्यापासून सावध राहा. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांची कधीही आठवण काढावी लागत नाही. ते नेहमीच आठवणीत राहतात. सभ्यता, चांगुलपणा हे स्वभावाचे वैशिष्ट्य असते, पण अतिचांगुलपणा, अतिसभ्यता समाजात भ्याडपणा समजला जातो. म्हणूनच प्रसंगी जशास तसे वागणे योग्यच ठरते. सत्याची साथ देणाऱ्याला शांत आणि समाधानी जीवन मिळते. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा कधीच प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणते. कुलूप लावले म्हणजे काळजी संपली असं होत नाही. जबाबदारी असते ती चावी सांभाळून ठेवण्याची. अगदी तसंच एकदा नातं जुळलं म्हणजे ते टिकेलच असं नाही. जबाबदारी असते ती ते नातं टिकवून ठेवण्याची. तशी कोणतीच इच्छा कधी वाईट नसते. फक्त त्या इच्छेला लोभ, आसक्ती चिकटली की ती सर्वात वाईट दिसते. एक सफरचंद काय पडलं, लगेच गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. इथे माणूस रोज पडतोय, पण माणुसकीचा शोध अजून लागलेला नाहीये. वक्त और समझ दोनों एक साथ किस्मत वालों को मिलते हैं, क्योंकि जब वक्त अच्छा होता है तब समझ नहीं होती और जब समझ अच्छी आती है तब वक्त नहीं होता.